किल्ल्याच्या वरना एकदम असा जोरदार असा वारा आहे आणि येथे रस्ता संपला आहे. तिकडे काही मी जाऊ शकणार नाही, कारण का खूपच असा रिस्की आणि चिकट असा रस्ता आहे. पाण्याचे थेंब येत आहेत आणि येथून माझ्या मित्राचा डाऊनफॉल सुरू झालेला आहे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित पाटील. पुन्हा एकदा तुमचं youtube चॅनलवर स्वागत करीत आहे. तर आज आपण जाणार आहोत सांकशी किल्ल्यावर. सांकशी किल्ल्यावर जाण्याकरिता पेणवरून तरणखोप व तरणखोपवरून डायरेक्ट मुंगोशी गावाच्या वर बदरदीन आहे, तिथेच तुम्हाला सांकशी किल्ला पाहायला मिळेल. किल्ल्याकडे जाण्यासाठी रस्ता थोडासा खराब आहे, पण येथील परिसर एकदम सुंदर. सांकशी हा किल्ला सांक राजाने बांधला होता आणि तो एका युद्धात मारला गेला. त्यावरूनच त्या किल्ल्याचं नाव सांकशी असं पडलं. असं देखील म्हटलं जातं की जेव्हा राजा युद्धात मारला गेला तेव्हा त्याच्या मुलीने किल्ल्यावरून उडी मारून आत्महत्या केली.
तुम्हाला अशी शेड भेटेल, तुम्ही गाडी पार्किंग करू शकता.
आता आपण आलो आहोत सांकशी किल्ल्याच्या पायथ्याशी. तर आता आपण पायथ्यावरून किल्ल्याच्या वर जाण्यासाठी निघालो आहोत आणि माझ्यासोबत माझा मित्र आहे Sushant Patil, man from Pen. तर आता पुढच्या वाटेकडे वळूया. नवीन मेंबर आलेला आहे आमच्यासोबत. खाऊ नाही पण.
छोटासा धबधबा
तर या किल्ल्याकडे जाण्यासाठी वाट काय एवढी रिस्की नाहीये.
आणि ती दोन्ही जास्त रस्ता पण नाही आहे, एकच वाट
हा नाही, दोन वाटा आहेत जाण्यासाठी आणि उतरण्यासाठी देखील. थोडासा असा चिखल झालाय.
आणि मी पडता पडता वाचलो.
हा, आणि हा पडता पडता वाचलाय. पहिल्या टप्प्यावर आम्ही आलो आहोत आणि इकडनं एकदम मस्त असा व्ह्यू आहे, दाखवतो तुम्हाला.
छोट्या ह्याच्यात वन फोर्टी अँगल मध्ये आहेत.
चालता चालता वाटेतच एक झाड पडलेला दिसला आम्हाला आणि समोरचा आत्ता जस्ट नाव पडलाय कधीतरी मध्ये, काय आयडिया नाही कधी पडलाय, त्यामुळे जाण्यासाठी वाट आहे की नाही हे बघणं थोडं मुश्किल असेल. आणि या रस्सीच्या आधारे आपल्याला वर जायचं आहे. थोडंसं असं रिस्क आहे पण जाऊ. तू कसं येशील?
मी कसं तसाच येईन.
तू नाही रे, तू रे कसं येशील? जांबाई मारतोय. आत्ताच आम्ही खालच्या रस्सीवरून वर आलो. या हा कुत्रा दिसतोय तिकडून आम्ही आलोत वर. आणि इथे आल्या आल्या एक मस्त असा संदेश आहे, दाखवतो तुम्हाला. एक वेळ सोबत आणलेला विसरला तरी चालेल, पण सोबत असलेल्या प्लास्टिकच्या बाटल्या आणि कचरा कधीच विसरू नये. अतिशय सुंदर असा संदेश आहे. वरती येता येता आपल्याला पाण्याचं टाकं आढळलं आहे, मस्त असं पाण्याचं टाकं. आणि इकडे देखील एक आहे, जास्त जवळ जात नाही. आता आपण जाऊया वरच्या रस्त्याकडे. आणि वर जाण्यासाठी येथे सीडी लावलेली आहे आणि एकदम मजबूत अशी सीडी आहे.
हा, परत एकदा पायऱ्यांवर आम्ही, पायऱ्या देखील मस्त आहेत. आणि हा वारा घरी जायचंय आता. हा, नुसती हवाच हवा, चारी बाजूने हवाच हवा. खतरनाक. वर येण्यासाठी trekk एकदम अशी इझी आहे, कोणीही येऊ शकतो. फक्त थोडं चिखल जास्त झालं आहे आणि माती देखील म्हणजे पाय घसरतो, त्यामुळे चांगले शूज असतील तर उत्तमच. पण वरना व्ह्यू जो येतोय खतरनाक. तर इकडे असा एक मस्त असा संदेश आहे जो की तुम्ही वाचा. तट बुरुज आणि कातळ कड्यांवर नाव लिहिताना आढळल्यास संपूर्ण गडावर दिसणारी नावं पुसून घेण्यात येतील. इथे जे लोक करतात म्हणजे हे असे नावं वगैरे टाकतात ते एकदम चुकीचं आहे, त्यामुळे असे मेसेज द्यायला लागतात. आणि गडाच्या एकदम टॉपवर आलो आपण की असे खूप सारे पाण्याचे टाक्या दिसत आहेत आपल्याला आणि मस्तच वाटते. हे बघा, दाखवतो तुम्हाला. आणि हा नजारा एकदम टॉपवर ना, या माणसाला स्किप करा, एकदम सुंदर असा. आणि समोर ना जोरात असा पाऊस येत आहे, धुका दिसतच असेल. बघूया आता आपण पुढे जाऊ, थोडा अजून एक्सप्लोअर करू. ए, ये रे सुशांत. खूप जास्त प्रमाणात वारा असा झाला सुरू आणि तो झेंडा तर तुम्हाला दिसतच असेल, थोडा ब्लर पण ठीक आहे. जाऊया आपण तिकडे, जाता येणार नाही पण एक ट्राय करा, काय हरकत आहे. तू पण येतो, चल. हा, मी देखील खाली उतरत आहे. आ, बघा <laughs> आणि आता खाली पोहोचलो. आणि हे पाण्याचं टाक. आणि येथे रस्ता संपला आहे. तिकडे काही मी जाऊ शकणार नाही, कारण का खूपच असा रिस्की आणि चिकट असा रस्ता आहे. पाण्याचे थेंब येत आहेत, एकदम भारी. सुशांत पाटील परत एकदा, परत एकदा स्लिपरी रस्ता, कायच वारा आहे. आता नवीन रस्ता शोधत चाललो. पुन्हा एकदा आपल्याला सीडी लागलेली आहे खाली उतरण्याच्या रस्त्याला आणि येथून माझ्या मित्राचा डाऊनफॉल सुरू झालेला आहे. <laughs> आणि आता आपण किल्ल्याच्या खाली उतरलो आहोत आणि येता येता आम्हाला पाऊस देखील लागला जोरात असा, पण आता शांत झालाय पाऊस. आणि आता मी तुम्हाला नेत आहे आर्चर टावर जवळ. आर्चर टावर आहे की नाही, आर्चर टावर कडे चाललो, बघूया काय आहे नक्की. तू पण जा, चल आमच्या सोबतच होते. वर काय जायला नको, गंजला असेल, चल ना पुढे. तर हा आहे आर्चर टावर आणि येथून गडाचा असा व्ह्यू एकदम सुंदर. हा आहे आर्चर टावर आणि वर जाण्याचा कोणी प्रयत्न करू नका, कारण का थोडासा असा गंजलेला आहे, त्यामुळे तुम्ही पडू शकता खाली. आम्ही देखील जात नाही वर. कुत्र्याने आम्हाला खूप असे साथ दिले, त्यामुळे जरा आता आम्ही खालच्या गावात जाऊन बिस्किट घेऊन आलो आणि हे आयते आले, खाऊन झाले तिथं.
तर आजचा व्लॉग मी इथेच संपवतो. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.
बाय.